नवीन बिझनेस सुरू केला आहे किंवा काही काळापासून चालू आहे आणि आता त्याला पुढे वाढवायचं आहे, अशा वेळी पैशांची गरज लागते आणि इथेच MSME loan तुमच्या कामाला येऊ शकतो. आज आपण जाणून घेऊ MSME लोनबद्दल, काय आहे, कसं मिळणार आणि कसे घेऊ शकतो. MSME loan म्हणजे काय? MSME loan हा एक फायनान्शियल सपोर्ट आहे जो मायक्रो, स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेसला दिला जातो. म्हणजेच बिझनेस सुरू करण्यासाठी, वाढवण्यासाठी किंवा अपग्रेड करण्यासाठी तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग, ट्रेडिंग किंवा सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असाल तरी हे loan तुमच्यासाठी उपयोगी ठरू शकतो. MSME लोन्सचे फायदे काय असतात? Collateral free options, flexible repayment options, झटपट loan प्रोसेसिंग आणि अट्रॅक्टिव्ह इंटरेस्ट रेट्स. MSME लोनसाठी Eligibility काय असते? तुमचं वय 22 किंवा त्याच्याहून वर असावं. बिझनेस प्रोप्रायटरशिप किंवा प्रायव्हेट लिमिटेड असू शकतो. मॅन्युफॅक्चरिंग, ट्रेडिंग किंवा सर्व्हिस सेक्टरशी संबंधित असावा. बिझनेस कमीत कमी 2 वर्षापासून प्रॉफिटमध्ये असावा किंवा 5 वर्ष इंडस्ट्रीचा अनुभव असावा. MSME registration, उद्यम पोर्टल रजिस्ट्रेशन आणि MSME certificate असणे हे अत्यंत आवश्यक आहे. कोणते डॉक्युमेंट्स लागतात यावर आम्ही एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे, business loan चेकलिस्ट, नक्कीच पहा. आणि MSME loan apply करण्यासाठी तुम्ही कोणत्याही ट्रस्टेड फायनान्शियल इन्स्टिट्यूशनमध्ये अप्लाय करू शकता, जसं की Piramal Finance, जिथे ॲप्लिकेशन खूप सोपी आणि डिजिटल आहे. अप्लाय करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं नवं बिझनेसचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर MSME loan हा एक परफेक्ट ऑप्शन असू शकतो. तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच विचारा. Thank you.